समजा कोणाचा वर्षाचा टर्नओव्हर पंचवीस लाख असेल, कोणाचा पाच करोड असेल, कोणाचा दहा करोड असेल. हा बिझनेस तुम्ही जनरली तुमच्या शहरामध्येच करताय असं मी पकडून चालेल. जनरली करतोय आपण आपल्या शहरात, एक दोन लोक असू शकतात अपवाद की त्यांचा बाहेरही बिझनेस असू शकतो, पण almost ninety ninety five percent बरेचसे जे उद्योजक आहे की त्यांचा बिझनेस हा लोकलीच आहे. जर तुमचा बिझनेस जर आत्ता अतिशय चांगल्या जर मोडवर असेल, सगळं वेल सेटल असेल की त्या बिझनेसमध्ये सफिशियंट तुमच्याकडं फंडिंग आहे, तो बिझनेस ग्रो करण्यासाठी फंडिंग शॉर्ट नाही, मॅन पॉवर आहे, सिस्टम सगळे लागलेले आहे, तर तुम्ही इमिजिएट दुसरा बिझनेस सुरू करायला हवा. ज्यावेळेस पहिला बिझनेस ग्रो करत असतो त्यावेळेस आपण मजबूर झालेलो असतो त्याच्यामध्ये. आपल्याला असं वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही, असं जनरली उद्योजकाला वाटत असतं. ज्यावेळेस आपला बिझनेस फॉर्ममध्ये असतो ना त्यावेळेस आपण बघतच नाही बाकी दुसऱ्या ठिकाणी. आणि काही वर्षानंतर तुम्ही बरेचसे बिझनेसेस बघितले असेल, बिझनेसमधली ही सायकल आहे, बिझनेस वर जातो परत खाली येतो, परत वर जातो परत खाली येतो. तर ज्यावेळेस आपण वरच्या स्टेपला असतो ना त्याच वेळेस एक लगेच दुसरा बिझनेस सुरू करायला हवा. आणि तो बिझनेस का सुरू करायला हवा की ज्यावेळेस हा बिझनेस खाली येतो ना आपला, त्यावेळेस तो बिझनेस आपल्याला सपोर्ट करतो.